नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शिवसेना अकोला जिल्ह्याच्या वतीने महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त कामगारांना गृहउपयोगी वस्तूचे वाटप. महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त शिवसेना अकोला जिल्ह्याच्या वतीने दोन मेला एम I D C परिसरातील अकोला इंडस्ट्रीज असोसिएशनच्या हॉलमध्ये कामगारांकरिता गृहउपयोगी वस्तूचे वाटप जिल्हा संपर्क प्रमुख तथा माजी आमदार गोपीकिशनजी बाजोरिया यांच्या शुभहस्ते कामगारांना साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेना जिल्हा प्रमुख श्रीरंगदादा पिंजरकर यांची उपस्थिती लाभली होती. सर्वप्रथम कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख अश्विनदादा नवले, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख सौ उषाताई विरक, शिवसेना शहर प्रमुख पूर्व ॲडव्होकेट पप्पू भैया मोरवाल, उपजिल्हा प्रमुख गोपाल म्हैसने, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे, शिवसेना तालुका प्रमुख विजय वानखडे, माजी जिल्हा परिषद सदस्य गजानन दादा फुंडकर, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ रेखाताई राऊत, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर गणेशराव बोबडे, युवा सेना शहर प्रमुख विकी बावरी, तालुका संघटक रमेशजी तुकेकर, जिल्हा समन्वयक प्रणव तायडे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख शंकर जोगी, बाळापूर समन्वयक विदमजी डुकरे, नितीन गव्हाणकर, योगेश ढोरेसह शिवसेना शहर व ग्रामीणचे पदाधिकारी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र मंडळी. काल एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन संपूर्ण महाराष्ट्रानं मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला आणि महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचं औचित्य साधून आज दोन मे रोजी एम I D C Akola येथे शिवसेना अकोला जिल्हा कामगार कल्याण मंडळ, शिवसेना शाखा कुंभारी, चंद्रशेखर पांडे गुरुजी मित्र मंडळ तसेच असंघटित बांधकाम कामगार संघटना यांच्या वतीनं आमच्या कामगार विभागातर्फे ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना राबवल्या जातात त्या अंतर्गत कामगारांसाठी संसार उपयोगी साहित्याचे वस्तूंचे वितरण या ठिकाणी संपन्न झाले. आणि या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूजनानं करण्यात आली. खरं म्हणजे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जो आम्हाला वसा दिला ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणाचा, त्या ऐंशी टक्के समाजकारणाच्या अंतर्गत या कार्यक्रमाचे आयोजन आम्ही केले होते. खरं म्हणजे धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या प्रेरणेने आणि राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाने, यांच्या मार्गदर्शनात, तसेच युवा नेते खासदार सन्माननीय श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्यासुद्धा मार्गदर्शनाने आणि या कार्यक्रमाला ज्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला असे शिवसेनेचे उपनेते, अकोला जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माजी आमदार गोपीकिशनजी बाजुरिया हे लाभले होते. तसेच या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी म्हणून शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय श्रीरंगदादा पिंजरकर हे सुद्धा लाभले होते. दुसरे आमचे जिल्हा प्रमुख अश्विनजी नवले साहेब हे प्रमुख अतिथी म्हणून या कार्यक्रमाला लाभले होते. आमच्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख सौभाग्यवती उषाताई विरख ह्या सुद्धा आवर्जून उपस्थित होत्या, त्या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. या विभागाचे उपजिल्हा प्रमुख सन्माननीय गोपाल भाऊ म्हैसने हे सुद्धा प्रमुख पाहुण्यामध्ये उपस्थित होते. या विभागाचे तालुका प्रमुख माझे मित्र विजयरावजी वानखडे हे सुद्धा प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी आले होते. तसेच या बाळापूरमधून सन्माननीय नितीनजी गवाणकर, बाळापूर विधानसभेचे प्रमुख उत्तमजी डुकरे आणि बाळा जिल्ह्याचे समन्वयक प्रणव पाटील तायडे, योगेश पाटील ढोरे, माझे मित्र ज्यांनी नुकताच शिवसेनेमध्ये प्रवेश घेतला असे सन्माननीय विजयरावजी दुतोंडे हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच आमचे सहकारी मित्र जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सन्माननीय गजाननदादा फुंडकर हे सुद्धा प्रमुख पाहुण्यामध्ये उपस्थित होते. दुसरे माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर गणेशराव बोबडे हे सुद्धा प्रमुख उपस्थितीमध्ये लाभले होते. तसेच आमचे मित्र माजी जिल्हा परिषद सदस्य भास्कररावजी मोहोळ हे सुद्धा कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित होते. माजी जिल्हा परिषद सदस्या सौभाग्यवती रेखाताई राऊत ह्या सुद्धा प्रामुख्यानं आज उपस्थित होत्या. तसेच तालुक्याचे संघटक रमेशजी थुकेकर, अकोला शहराचे शहर प्रमुख पप्पूजी मोरवाल साहेब हे सुद्धा उपस्थित होते. तसेच आमचे प्रसिद्धी प्रमुख शंकरजी जोगी साहेब हे सुद्धा उपस्थित होते. युवा सेनेचे पदाधिकारी सन्माननीय विक्की विक्कीजी बावरी हे सुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये खास करून आजच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की अनुसूचित जाती मोर्चा, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाच्या या ठिकाणी निर्मिती करण्यात आली आणि त्याचं जिल्हा प्रमुख पद हे माझे मित्र ज्यांनी तळागाळातल्या लोकांसाठी काम केलं, ज्यांनी मागासवर्गीय लोकांसाठी काम केलं, दुर्बल घटकासाठी काम केलं, पंचवीस तीस वर्षापासून प्रचंड अशी त्यांची मेहनत आहे, सामाजिक कार्य आहे मोठं, ज्यांना अण्णाभाऊ साठे पुरस्कार, राज्याचा पुरस्कार सुद्धा मिळाला आहे, असे डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांची जिल्हा प्रमुखपदी अनुसूचित जाती मोर्चा जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती झाली. त्याबद्दल त्यांचा सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या वते वतीनं यथोचित सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तसेच विदर्भ असंघटित कामगार संघटना जी आहे त्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष मोबिनभाई आणि त्यांच्यासोबत असलेले सगळे पदाधिकारी यांनी सुद्धा आजच्या या कार्यक्रमामध्ये शिवसेनेच्या विचाराने प्रेरित होऊन शिवसेना पक्षामध्ये आज प्रवेश केला. त्यांचासुद्धा यथोचित सत्कार मान्यवर मंडळीच्या वतीनं करण्यात आला. या ठिकाणी कार्यक्रमामध्ये एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. अतिशय शिस्तबद्धपणे हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतानं करण्यात आली आणि खूप छान अतिशय सुंदर असा कार्यक्रम संपन्न झाला.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.